नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करतायत त्यांना रिक्वेस्ट आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाच्या टॉपिकचे आमचे जे व्हिडिओ असतात ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि याचबरोबर आमच्या अगोदरचे पण व्हिडिओ बघण्यासाठी मी तुम्हाला विनंती करत आहे. आज एक महत्त्वाच्या टॉपिकवर आपण बोलणार आहोत की इन्व्हेस्टमेंट रिलेटेड हा टॉपिक आहे. किसान विकास पत्र बऱ्याच लोकांनी आतापर्यंत ऐकलं असेल किंवा नसेल सुद्धा. किसान विकास पत्र एक भारत सरकारची चांगली रिटर्न देणारी सुरक्षित गुंतवणूक योजना आहे. याच्यामध्ये 1 लाखाचे 2 लाख होऊ शकतात, होतात. फक्त त्याला किती वेळ लागतो, कसं त्याचं व्याज आहे, त्याच्याविषयी आपण आज माहिती आपण या चॅनलवर आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर पुन्हा एकदा तुम्हाला रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला सुरू करायच्या अगोदर आपलं हे जे चॅनल आहे हे Chala Paisa Yeu Dya हे आपण बँकिंग, फायनान्स, लोन, इन्व्हेस्टमेंट हे सोपं करून सांगणारं मराठी यूट्यूब चॅनल आहे. तुम्हाला अतिशय सोप्या सुटसुटीत भाषेमध्ये मी महत्त्वाचे व्हिडिओ बनवून एक्सप्लेन करत असतो, सांगत असतो. तर प्लीज चॅनल रिक्वेस्ट आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा पण मी काही व्हिडिओ बनवू तुम्हाला पटकन बघायला मिळून जातील. ओके, तर आपण किसान विकास पत्राविषयी बोलतोय आता. किसान विकास पत्र जे आहे ते गेल्या 37 वर्षापासून लोकांचं आवडतं आहे. जे लहान लहान बचत करणारे जे लोक असतात ना, छोटी छोटी अमाऊंट बचत करणारे जे लोक आहेत, ओके, त्या लोकांचं सगळ्यात आवडतं आहे किसान विकास पत्र. ओके, सध्या त्याच्यावर सगळ्यात चांगला रेट ऑफ इंटरेस्ट आहे. 7.5% वार्षिक रिटर्न देणारी सगळ्यात चांगली योजना आहे किसान विकास पत्र. खूप छान व्याज मिळतं. प्लस याच्यामध्ये अजून एक फायदा आहे, चक्रवाढ व्याज जे आहे म्हणजे व्याजावर व्याज मिळतं. लक्षात आलं का? व्याजावर व्याज देणारी दोनच आपल्याकडे आता चांगले ऑप्शन्स आहेत. एक PPF आहे, तुम्ही ऐकलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये, याच्यापूर्वी पण मी माहिती दिली आहे. ज्यांनी कोणी आतापर्यंत बघितलं नसेल PPF ची माहिती तर माझ्या चॅनलवर जावा, तिथे PPF साठी मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर PPF एक ऑप्शन आहे आणि हा एक किसान विकास पत्र जिथं चक्रवाढी व्याजाचा फायदा मिळतो, म्हणजे व्याजावर व्याज आपल्याला गव्हर्नमेंट देतं. दुसरं आहे, याच्यामध्ये व्यक्तीचं वय हे कमीत कमी 18 वर्ष असायला पाहिजे, ते व्यक्ती आपल्याला किसान विकास पत्र घेऊ शकतो. तर याच्यामध्ये नाव किसान आहे, लक्षात घ्या. याच्यामध्ये किसान म्हणजे शेतकरी आहे. याचा अर्थ तुम्ही गैरसमज करून घेऊ नका की हे शेतकऱ्यांच्या साठीच आहे का, फक्त शेतकरीच फक्त विकत घेऊ शकतो का, किंवा शेतकरीच फक्त इन्व्हेस्टमेंट करू शकतो का, असं नाहीये. या योजनेमध्ये कोणीही, कोणतीही व्यक्ती पैसे गुंतवू शकतो. ओके, फक्त याच्यामध्ये गुंतवणूक बघा, किमान 1000 रुपये पासून सुरुवात करावी लागते. कमालला काही लिमिट नाहीये. ओके, पण कमीत कमी 1000 रुपये तुम्हाला गुंतवावे लागतील. गुंतवणूक म्हणजे किसान विकास पत्र तुम्हाला विकत घ्यायचं आहे. आता किसान विकास पत्राचा जो मॅच्युरिटी कालावधी म्हणू आपण, जे परिपक्वता कालावधी, ती 10 वर्षाचा आहे. ओके, 10 वर्षानंतर आपल्याला मॅच्युरिटी होते. लॉक इन पिरियड म्हणजे 2 वर्ष आणि 6 महिने, हे 2.5 वर्ष जे आहे ना, हे लॉक इन पिरियड आहे. लॉक इन पिरियड म्हणजे काय, तेवढे 2.5 वर्ष तुम्ही पहिले 2.5 वर्ष म्हणजे आज तुम्ही गुंतवणूक केली तर इथून पुढचे 2.5 वर्ष तुम्ही त्या पैसे त्या योजनेतून काढू शकत नाही. जसं आपण FD मोडू शकतो, बँकेत जाऊन सेव्हिंग अकाउंट मधून पैसे काढू शकतो, सोनं लगेच मोडू शकतो, तसं ही सुविधा इथं नाहीये. 2.5 वर्ष तुम्हाला लॉक इन पिरियड आहे.
त्याच्यानंतर 1 लाख रुपये जर आपण गुंतवले, ओके, तर सध्या 7.5% व्याज दराने जर विचार केला आपण तर दाम दुप्पट होण्यासाठी म्हणजे लाखाचे 2 लाख होण्यासाठी 9 वर्ष 5 महिने लागतात. हे सरकारी योजना असल्यामुळं आणि सेफ असल्यामुळे थोडासा कालावधी जास्त आहे. जर कालावधी कमी पाहिजे असेल तर रिस्क वाढते, हे लक्षात घ्या. इथं रिस्क कमी आहे, रिस्क नाही आहे, त्याच्यामुळे थोडासा कालावधी जास्त आहे. पण सेफ आहेत आपले पैसे तर, प्लस आपल्याला व्याज पण चांगलं मिळतं. हा, तर दुसरी गोष्ट, जे लोकांना इन्कम टॅक्समध्ये सूट पाहिजे असेल, ओके, त्यांनी प्लीज ह्याच्यामध्ये गुंतवणूक करू नका. आणि याचा जो फायदा आहे, याच्यात गुंतवलेल्या याचा इन्कम टॅक्स सूटमध्ये काय आपल्याला फायदा होत नाहीये. पण बाकीचं सेफ आणि सुरक्षित ज्यांना पैसे ठेवायचे वाटतात, ज्यांना भीती वाटते कुठेही पैसे गुंतवायला, त्यांच्यासाठी खूपच छान योजना आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांच्या शेअर करा आणि जे कोणी पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आले त्यांना प्लीज रिक्वेस्ट आहे, प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद व्हेरी मच.